महायुती सरकारच्या आश्वासनानुसार वाढीव एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा कायम आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेच्या मंत्र्यांच्या विधानानं लाडक्या बहिणींचं टेन्शन आता वाढलंय. राज्याची आर्थिक स्थिती पाहता लाडकीला एकवीसशे रुपये मिळणार नाहीत अशी वस्तुस्थिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाटांनी मांडली आहे. मात्र पंधराशे रुपयांचा हप्ता सुरूच राहणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
नाही, राज्याची आर्थिक घडी बसवायची कशी हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. पंधराशेचे एकवीसशे रुपये करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याचा अनेक लोक वेगळ्या अर्थाने बाऊ करतात. काही योजना बंद होणार का, याला पैसे कमी मिळतात का? नाही, त्याला पैसे आम्ही परिपूर्ण देणार आहोत.
सरकारची तिजोरी रिकामी असल्यामुळं लाडकीला वाढीव हप्ता देणं शक्य नाहीये. मात्र हेच वास्तव आता खुद्द मंत्रीच बोलून दाखवतायत.